नमस्कार, Vishaldeep kitchen यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेलं आहे कैरीची कोशिंबीर. बघू शकता तुम्ही, खूप छान दिसायला पण खूप छान दिसते आणि खायला पण खूप छान लागते. तोंडी लावायला भाकरीसोबत, पोळीसोबत, पराठ्यासोबत तुम्ही कशासोबतसुद्धा खाऊ शकता. झटपट तयार होते, पाच मिनिटात तयार होते. त्यासाठी लागणारे साहित्य: गूळ घेतला, दोन कैऱ्या घेतल्या, स्वच्छ धुवून घेतल्या, गूळ, मोहरी, जिरं, लाल तिखट, हळद, मीठ. आता सर्वप्रथम आपण जे कैरीचं देठ आहे ते काढून घेऊया आणि कैरी आपण खिसून घेणार आहोत. तर कैरीची साल काढायची गरज नाही, आपण सालीसकट कैरी छान सोलून घेणार आहोत. उन्हाळ्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे हे कैरीची कोशिंबीर तयार करून ठेवू शकता आणि ही सात ते आठ दिवसापर्यंत फ्रीजमध्ये छान टिकते. आता आपण हा खीस एका पातेल्यामध्ये काढून घेतला. त्यामध्ये आता मी एक चमचा तिखट, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका, जेवढं तुम्हाला हवे असेल तेवढं. एक चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि छान आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आता गूळ आपण टाकणार आहोत. तर गूळ आपल्याला जास्त टाकायचा नाही आहे, थोडासा एक ते दोन चमचा एवढाच आपल्याला गूळ टाकायचा आहे, कारण की याला जास्त पाणी सुटतं. तर आपल्याला थोडं चवीनुसार गूळ टाकायचा आहे, दोन चमचे. हे छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावरती फोडणी टाकणार आहोत. तर फोडणीसाठी मी गॅसवरती छोटी कढई ठेवली. त्यामध्ये आता मी तेल टाकलं एक पळी. तुम्ही तुपाचंसुद्धा फोडणी देऊ शकता. तेल छान आपलं गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि हिंग टाकला. ही फोडणी आपल्याला थंड झाल्यानंतर कैरीमध्ये टाकायची आहे. गरम गरम टाकली तर आपला जी कोशिंबीर आहे ती खराब होऊ शकते, त्यामुळे थंड झाल्यानंतर ही फोडणी आपल्याला कैरीमध्ये टाकायची आहे. आता बघा, आपली फोडणी थंड झालेली आहे. आता आपण ही कैरीमध्ये टाकून या आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान एअरटाईट डब्यामध्ये आपल्याला हे भरून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. जेवताना तुम्ही ही तोंडी लावायला घेऊ शकता. खायला खरंच खूप छान लागते. तुम्ही एक वेळेस ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आमचे नवीन असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आमच्या नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, खूप छान दिसत आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागतं. तोंडी लावण्यासाठी तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे ही रेसिपी नक्की ट्राय करा.